नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत उलन मॅट रांगोळी विषयाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच व्हिडिओमध्ये. तुम्ही विचारलेल्या व्हिडिओच्या कमेंटमधील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी इथं आलेले आहे. तर एका ताईंनी प्रश्न विचारला होता की या उलनचं आपण खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी, कारण बाजारपेठेमध्ये दोन ते तीन प्रकारच्या उलन असतात आणि खरेदी करताना आपला गोंधळ उडतो. तर इथेच बघा ना, ही ती जी दिसते तुम्हाला ही पातळ उलन दिसते, यामुळे डिझाईन आपली थोडी विरळ दिसते आणि दिसायलाही आकर्षक दिसत नाही. यामुळे आपलं पैसेही फुकट जातात. सुरुवातीला मलाही लक्षात आलं नव्हतं, त्यामुळे या उलनचा हा गट्टा असाच राहून गेला. आणि त्यानंतर खरेदी करताना या प्रकारची म्हणजे दाटसर उलन खरेदी केल्याने आपली रांगोळी ही उठावदार दिसते आणि दिसायलाही आकर्षक दिसते. म्हणून रांगोळी खरेदी करताना सॉरी उलन खरेदी करताना अशा प्रकारची उलन खरेदी करावी जी चौफेर भरीव असेल. त्यानंतर एका ताईंनी प्रश्न विचारला होता की ही रांगोळी धुतली तर चालते का? हो, धुतली तर चालते. तर ही धुताना आपण ह्यावरती हँडवॉश टाकायचा, नळाखाली धरायची, अलगद हाताने धुवून घ्यायची आणि अशी प्रेस करत त्यातील पाणी नितळून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही थोड्या वेळासाठी उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये सुकवू शकता. जास्त उन्हामध्ये ठेवू नका, सावलीमध्ये सुकवलेली बरी असते. अशा प्रकारे प्रेस करून तुम्ही ही रांगोळी धुवू शकता. धुतल्यानंतर निघत नाही, कारण आपण ग्लू ही त्याच पद्धतीचा वापरलेला असतो. बरं, अजून एका ताईंची कमेंट होती की ग्लू नीटसा पडत नाही, त्यामुळे उलन रांगोळी चिकटली जात नाही. तर त्याचा आणि गनचा काहीही प्रॉब्लेम नसतो. एका ताईंनी कमेंट केली होती की ही जी गन आहे ती किती वॅटची घ्यायची. वॅटचा आणि गनचा काही संबंध नाही. ही जी माझ्याकडे गन आहे ती पन्नास ते साठ वॅटची आहे. खरं तर यामध्ये जी आपण ही जी कांडी वापरणार आहे गनची, त्यावरती अवलंबून आहे की ग्लू कसा पडतो. आता हे आपल्याला सुरुवातीला माहीत नसतं. खराब जर या कांड्या निघाल्या तर काय करायचं? अगदी तुटक तुटक पडत असेल तर एक पाच मिनटं फ्रीझरमध्ये तुम्ही ही कांडी ठेवू शकता. त्यानंतर ती काढायची, दोन ते तीन मिनिटानंतर परत या गनमध्ये घालायची आणि गन प्लगमध्ये यूज केल्यानंतर तुम्ही वापरू शकता. फ्रीझरमध्ये काढल्यानंतर लगेचच वापरायची नाही. त्यानंतर फक्त कांडीच फ्रीझरमध्ये ठेवायची आहे, तीही पाच मिनटं. त्यानंतर ती कांडी छानशी घट्ट होऊन तुमच्या आपल्या डिझाईनवरती नीटशी पडेल. आता एका ताईने प्रश्न केला होता की मला डिझाईन काढता येत नाही तर काय करायचं.
झेरॉक्स कोणत्याही डिझाईनचे तुम्हाला जे आवडते ते झेरॉक्स काढून आणायचे, ती पुठ्ठ्यावरती ठेवायची झेरॉक्स, छानसा असा आकार द्यायचा आणि तो आकार पुठ्ठ्यावरचा कट करून असा असा आपण रेक्झिनवरती किंवा फ्लॅक्सवरती किंवा कापडी पिशवीवरती उमटवून घ्यायचा. आता मी पुठ्ठ्यावरच का म्हणलं, कारण पुठ्ठ्यावरती काढून घेतल्यानंतर तुम्ही भरपूर वेळ तो वापरू शकता आणि खराबही होत नाही. मी तर असंच करते की पुठ्ठ्यावरती आपली डिझाईन काढून घेते आणि त्यानंतर ती डिझाईन प्रत्येक डिझाईनला वापरून घेते. बघा, त्यामुळे एकसारखी डिझाईन येते आणि डिझाईनही विस्कटत नाही. मला तरी ही आयडिया सोपी जाते. त्यानंतर एका ताईंचा प्रश्न होता की किंमत कशी ठरवायची. किंमत ठरवणं हे मोठं काम आहे. बाजारपेठेमध्ये भरपूर, आता हीच उदाहरणं घेऊ आपण, ही जर शंभरला असेल समई मॅट तर तुम्हाला शंभरलाच द्यावं असं नाही. जर तुम्हाला समजा याच्यासाठी खर्च किती आला, ह्या गनच्या कांड्या किती लागल्या, त्यानंतर आपल्या लाईट किती लागली, आपला वेळ किती खर्च झाला, हे सगळं बघून मगच आपण किंमत ठरवायची आहे. जर तुम्हाला ही नव्वदला परवडत असेल, बाजारपेठेमध्ये शंभर असेल, तुम्हाला नव्वदला परवडत असेल तर तुम्ही देऊ शकता. शेवटी तुमची इच्छा, कारण तुम तुम्ही जितका वेळ घालवला, तुम्हाला किती खर्च आला यावरती तुम्हाला ही किंमत ठरवायची आहे. त्यानंतर एका ताईंचा प्रश्न होता की तुम्ही ऑनलाईन ह्या रांगोळ्या विकता का? तर मी विकत नाही ताई, मी माझ्या घरच्यांसाठीच आणि मी ज्या कोणी शेजारपाजारी वगैरे मागतील त्यांच्यासाठीच फक्त बनवते. मी आतापर्यंत बाहेर ऑनलाईन असं रांगोळ्या विकल्या नाही आहेत. तर रांगोळी बनवताना कलर कसे निवडावेत हा मोठा प्रश्न आहे, कारण एखादी डिझाईन आपण चॉईस तर करतो पण कलर कसे भरायचे ते माहीत नसतं. अशा वेळी काय करायचं, आता हीच रांगोळी बघा किती सुंदर दिसते. आधी डार्क, फेंट, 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 खूप छान दिसतं. कोणतीही रांगोळी बनवताना डार्क शेड अगदी देऊन डोळे झाकून देऊन टाका, खूप छान रांगोळी दिसते. आणि त्याच्या आत फेंट रांगोळी दि-, शेड दिली तर खूप छान दिसतं. आता हेच बघा ना, हा डार्क ग्रीन आहे, हा फेंट ग्रीन आहे, खूप छान दिसतं. त्यानंतर डार्क केशरी, फेंट केशरी छान दिसतं, कारण दिसण्यावरती सगळं असतं. कलरच्याही खूप काही तुम्हाला इथे मिळून जातील आयडियाज. डार्क, डार्क, फेंट तुम्ही हा वापरू शकता, हा वापरू शकता, हा वापरू शकता.
यामुळं काय होतं, आपली रांगोळी जी आहे खूप छान दिसते, कारण जितकं कलर आपण चांगले वापरू तितकी रांगोळी उठावदार दिसते आणि समोरच्या लोकांनाही ती खूप आकर्षक वाटते. डिझाईन बनवताना महत्त्वाचा मुद्दा, एका ताईने मला विचारलं होतं अजिबातच डिझाईन येत नाही तर काय करायचं.
अशा वेळी तुम्ही एखादा चौकोनी कोणताही तुकडा किंवा एखादा पुट्टा घेऊन तो एकदा सरळ आणि नंतर तिरपस ठेवून स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर त्रिकोणी कागद कापून अशी त्रिकोणी पट्टीही बनवू शकता. म्हणजे तुमच्या घरगुती वस्तूतूनच तुम्ही असे छानसे डिझाईन बनवू शकता. याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती टाकला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.